नमस्कार, मी लीना. मंडळी, आपल्याकडे कधीकधी भात उरतो आणि आपण जनरली तो फोडणीचा भात करतो, शिळा भात असेल तर. आज त्याच शिळ्या भातापासून आपण मस्त बनवणार आहोत उत्तप्पा. खूप छान आहे, चवीला पण एकदम छान लागतो. मुलांच्या डब्याला देता येईल, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवता येईल. कसा करायचा चला बघूया. इथे शिळ्या भाताचा उत्तप्पा मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यासाठी शिळा भात घेतला आहे 1 वाटी. 1 वाटी तांदळाचं पीठ आहे, एक पाऊण वाटी दही आहे, त्याच्यानंतर गाजर घेतलं आहे किसून, हे ऑप्शनल आहे, तुम्ही भाज्या काहीही घालू शकता. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडंसं आलं किसून घेतलं आहे आणि एक दोन तीन नाही दोनच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तर सगळ्यात आधी हा भात जो आहे शिळा भात, तो मिक्सरमध्ये घालते आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे वाटून घेऊया आपण. आता याच्यातच आपल्याला घालायचं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. तर याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि हे पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. लक्षात ठेवा, आपण उत्तप्पा करतोय त्यामुळे बॅटर खूप पातळ करायचं नाही आहे आपल्याला, किंवा खूप घट्ट पण ठेवायचा नाही आहे. डोसा उत्तप्पा बॅटरची जी कन्सिस्टन्सी असते तसं आपल्याला हे लागणार आहे बॅटर. थोडंसं अजून पाणी लागेल. गुठळ्या होऊ न देता आपल्याला हे बॅटर तयार करायचं. स्वयंपाक खोलीत ना काही इक्विपमेंट्स अशी असतात की जी खूप गरजेची असतात आणि उपयोगी असतात. जसं हे विस्कर म्हणतात याला, खूप उपयोगी आहे. तुमच्याकडे असेल तर प्रश्नच नाही, नसेल तर मी सजेस्ट करीन की नक्की घ्या. हे बघा, आपलं हे बॅटर तयार आहे. आता याच्यातच मी दही घालते.
त्याच्यानंतर गाजर, कांदा, हिरवी मिरची आणि आलं आहे, चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करून घेऊया आपण. आणि एक 10 मिनिटासाठी या बॅटरला रेस्ट देऊया. एक 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया. कोथिंबीर घालते. मगाशी आपली कोथिंबीर घालायची राहिली होती. आणि अगदी थोडंसं पाणी घालते, मला पाणी थोडंसं कमी वाटतंय आता. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं इनो, साधारण अर्धा चमचा इनो घेतलेला आहे मी. आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं त्याच्यात पाणी घालायचं आहे. आणि हे छान मिक्स करून घेऊया. तवा तापायला ठेवला होता मगाशीच मी. थोडंसं मी तूप घालते. तूप, तेल काही वापरू शकता तुम्ही. आणि झाकण ठेवूया. एक 2 मिनटं झालेली आहेत. सगळीकडनं मोकळा करून घ्यायचा आहे खालून उत्तप्पा.
आणि मिनिटभर आता दुसऱ्या बाजूनी, खालच्या बाजूनी आपण व्यवस्थित शिजवून घेऊ. आपला भाताचा उत्तप्पा तयार आहे. मस्त आपले यम्मी भाताचे उत्तप्पे तयार आहेत. खूप छान लागतात, करायला सोपे आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट करून अवश्य सांगा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.